दहिगाव या गावात प्रथमच एकाहत्तर एकाहत्तर सरकार ग्रुपमार्फत बैलगाडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत मध्य प्रदेशसह जळगाव जिल्ह्यातून तब्बल पंचवीस शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेतील प्रथम बक्षीस हे मारुड येथील शेतकऱ्याने पटकावले. शेतकऱ्याला पंधरा हजार रुपये किमतीचे रेफ्रिजरेटर बक्षीस म्हणून भेट देण्यात आले. या स्पर्धेला पाहण्यासाठी दहिगावसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येत या ठिकाणी उपस्थिती दिली होती. ही स्पर्धा गुरुवार दिनांक सोळा May रोजी सायंकाळी चार वाजता संपन्न झाली. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीसपासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal. Dahigaon या गावात एकाहत्तर एकाहत्तर सरकार ग्रुपमार्फत गुरुवारी भव्य बैलगाडी स्पर्धा अर्थात बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या बैलगाडी स्पर्धेमध्ये मध्य प्रदेशसह जळगाव जिल्ह्यातून पंचवीस शेतकरी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. दहिगाव गावातील करण महाजन यांच्या शेतात स्पर्धा घेण्यात आली व शेत स्पर्धेसाठी तयार करण्यात आले होते. येथे दुपारी साडेबारा ते सायंकाळी चार या वेळेत ही स्पर्धा पार पडली व विजेता स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेमध्ये मारुड येथील शरीफ तडवी या शेतकऱ्याने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक पहूर तालुका जामनेर येथील सोनू पांढरे यांनी, तर तृतीय क्रमांक मोहरत तालुका चोपडा येथील मुराद अब्बास तडवी याने पटकावला. प्रथम क्रमांकाचे बक्षीस पंधरा हजार रुपये किमतीचे फ्रीज रेफ्रिजरेटर, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस बारा हजार रुपये किमतीची L E D T V, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस सहा हजार रुपये किमतीचे कूलर बक्षीस म्हणून विजयी स्पर्धकांना वितरण करण्यात आले.
सदर स्पर्धा कमिटी अध्यक्ष करण अरुण महाजन व एकाहत्तर एकाहत्तर सरकार ग्रुपच्या सदस्यांमार्फत आयोजित करण्यात आली होती व त्यांच्या हस्तेच बक्षीस वितरण करण्यात आले. या प्रसंगी सरपंच अजय अडकमोल, समाधान चौधरी, दीपक पाटील, योगेश माळी, आनंद पाटील हे पंच म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. तर या स्पर्धेच्या यशस्वीतेकरिता अजय पाटील, सचिन पाटील, निखिल पाटील, पप्पू पाटील, भूपेंद्र कोळी, विपुल पाटील, राज पाटील, पारस महाजन, दिनेश पाटील, दीपक पाटील, दीपक कुंभार, जीवन महाजन, मयूर पाटील, विनोद पाटील, चेतन चौधरी, हेमंत पाटील आदींनी परिश्रम घेतले.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
बाजीबाबा प्रसन्न मोहरत. आपल्याला लगेच स्पर्धेला सुरुवात करायची, त्यामुळे सर्वांनी बाजूला व्हायचं.
मोठे ना हर्षल सोनार, हर्षल सोनारचे काय? हर्षल सोनार आणि अमोल अमोल मोठे हर्षल सोनार ना दीपक कुंभार एका गावचा आणि त्याचा विषय नाही काही, तो त्याचा विषय आहे फक्त. हा
मग यार आपण आयोजकांना आपल्याला काही
गावची ते ना दीपक कुंभारची रे काय येडे घाली राहिले ते तरी.
आता यार.